तू काय खाल्लं? तू काय खाल्लं? कोंबडी खाल्ली. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो आज आम्ही चाललेलो आहोत भीमथडी जत्राला, जे 25 तारखेपर्यंतच आहे आणि आम्हाला आजच कळलं आहे त्याविषयी. सो म्हटलं की ठीक आहे, आपण जाऊन बघूया तरी काय. लास्ट टाईम आमचं मिस झालं होतं. म्हटलं ठीक आहे, यावेळेस जाऊन बघूया आपण कसं असतं काय असतं. सो म्हणून आम्ही तिकडे निघालो आहे. पण नेमकं आजच आमच्या सोसायटीत क्रिसमस सेलिब्रेशन आहे. सॅटरडे होता त्यामुळे आजच आहे. 25च्या ऐवजी आजच त्यांनी खाली थोडंफार सेलिब्रेशन करायचं ठरवलं. म्हणून मग रुहीला रेडी केलं आहे आणि तिला आता खाली पाठवते आहे रेड ड्रेस घालून. सो लास्ट टाईम आम्ही पूर्ण मी तिला सॅन्ताचा ड्रेस वगैरे घालून रेडी केलं होतं. सो यावेळेस तसं काही केलेलं नाही आहे, फक्त रेड ड्रेस घालून खाली पाठवते आहे. थोडंसं खालचं सेलिब्रेशन पण मी तुम्हाला दाखवते की कसं करतायत काय. अगदी खूप काही नाही, फक्त छोट्या मुलांचं सेलिब्रेशन आहे, केक वगैरे कटिंग आणि खाली क्रिसमस ट्री डेकोरेट केलेला आहे. ते तुम्हाला सगळ्यांना दाखवते. प्लस आत्ताच आमचं रिसीव झालेलं आहे एक पार्सल, ते म्हणजे एअर फ्रायरचं, एअर फ्रायर जाम. सो मी म्हटलं की चला आता ह्यातल्या नवीन नवीन रेसिपीज पण मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि रुहीसाठीच्या म्हणजे लहान बाळांसाठीच्या पण थोड्याफार ज्या रेसिपीज आहेत त्या शेअर करेल तुमच्यासोबत. हे जस्ट आता आम्ही निघालो आणि ते पार्सल आलं. आल्यावर तुम्हाला ते कसं आहे काय त्याचा रिव्ह्यू पण देईलच मी. फिलिप्सचं आहे हे. कसं आहे ते यूज केल्यावर नक्की सांगेल. सो चला आता निघतो आम्ही. रुही झाली रेडी, कशी झाली? आणि तिला खाली जायची घाई लागली. आमच्याकडे क्रिसमसचं सेलिब्रेशन आहे आणि म्हणून. कुठे चालली? हां जा बाय. तिला घाई झाली खाली जायची म्हणून अशी. असं कोण असतं खाली? काय बाळा? क्रिसमस. चला चला. हां, सो असं अशी क्रिसमस ट्री डेकोरेट केलेलं आहे पूर्ण. बाई रुही इकडे आहे. हो हो, माऊ या या, इकडे या, इकडे या.
नाही.
हा डान्स येतो म्हणून. हा करा करा. ठीक ठीक ठीक. हा
रुही.
ते आता काढणार नाही, काढतीये ती.
रुही.
गर्दी आहे खूप. खूप लांबपर्यंत पार्किंग केली आहे सगळ्यांनी. किती सारे बलून आहेत म्हणून. तुला द्यायचा हो, जाताना देऊ, जाताना. आता घेऊन कसं फिरणार मग आपण जाताना जाऊ. हा, कोणता पाहिजे तुला, कुठला कलर सांग बरं. इकडे इथपासूनच सुरू आहे मग काय काय बघ. पोहोचलो आहोत शिवाजीनगरलाच आहे ॲग्रिकल्चर कॉलेजला ग्राउंडवर आणि खूप जास्त गर्दी आहे कारण की सॅटरडे आहे. सो खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे आणि 2-3 दिवसच असल्यामुळे तर खूप मोठ्या प्रमाणावर लोक येतात. दाखवते तुम्हाला आता. म्हणजे आता ऑलमोस्ट 8 वाजले तरीसुद्धा आहे गर्दी. आम्हाला थोडा ट्रॅफिकमुळे उशीर झाला, त्यामुळे आता फास्ट फास्ट सगळं बघू. आणि रुहीला फक्त बलून घेण्यात इंटरेस्ट आहे, त्यामुळे तिला फक्त तेच पाहिजे. सो ती ते शोधतीये. सो तिकीट आहे I think 60 rupees. Ticket काढू आता. सो बैलगाडीवर एवढी गर्दी. हो, छान केलेलं आहे असं विलेज सारखं, विलेज थीम, थोडं गावाकडच्या गोष्टी. काय म्हणू कडकनाथ. हे बघ कशी बघतीये
<laughs>
म्हणू. काय काय बाळा?
अरे नाही बेटा,
हा, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, नाही नाही बेटा बेटा असं नाही.
त्रास नाही द्यायचा.
हे बघ, हे काय म्हणू, किती मोठे कोंबडी आहे बघ.
आहे ना आपल्या पुस्तकामध्ये आहे ना. कसं करतो कोंबडा?
ते कसं करतो म्हणलं की करूनच दाखवलं त्याने, तुला करून दाखवलं बाळा. म्हणून याचं नाव वनराज आहे, वनराज. छान आहे ना नंदी बैल बघ म्हणू.
नंदी बैल आहे, नंदी बैल.
तू पहिले सांगायचे ना काय काय? हा हो, गाणं म्हणायचं.
हो, पहिले याचे भोलेनाथ भोलेनाथ गाणं नाही का?
मग बैल
माऊ म्हणत असेल हे तर नेहमी दिसत, यांना बांधून का ठेवलंय? बोर, शेळी, नारी, सुवर्णा, मेंढी.
ही शेळी, ही बकरी.
म्हणून असे बांधून ठेवले दाखवायला बाळा.
काय करतायत म्हणू ते? काय करतायत?
काय करते कोंबडी?
<laughs> आवडले आवडले तुम्ही. चल मला आज जायचंय आता.
चला चलो,
हा ते पक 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 कसे करतात?
चल
पक पक पक.
चल मग आतमध्ये जायचं.
चला काढू नको, थंडी वाजते.
राहू दे राहू दे बाळा.
तेलंगणा,
मला मागायचं विचार. कॉस्मेटिक्स वगैरे त्या साईडला आहे.
आसाम, वेस्ट बंगालचे, राजस्थानचे फ्रेम्स आहेत. West Bengal,
black ये वाला.
Karnataka pure silk, Andhra Pradesh ikat. So आत तर एवढं काही छान म्हणजे ठीक आहेत गोष्टी, पण खूप कॉस्टली आहेत. वेगवेगळ्या स्टेट्सच्या आहेत. बाहेर जास्त गर्दी आहे खाण्यासाठी, सो आम्ही तिकडे चाललो. इकडे तर काही एवढं काही आवडलं नाही, ठीकच आहे. म्हणजे खूप रेंज हा आहे, म्हणजे कॉस्टली.
इथे आई.
हे बघ, हे हनी बी आता इथं असणार बघ वेगवेगळे. अच्छा बॉटल्स आहेत त्या, छान आहे ना आयडिया. सगळे हनी बी, अच्छा बॉटल्सचे टॉईज आहेत वेगवेगळे. सो रुहीच्या साईज मध्ये नव्हतं जिथे मला आवडला होता.
ह्याच्यामध्ये अजून
काय तुम्ही त्या दगडवाला काय अच्छा जाते.
चावळ आहे 60 रुपये किलो.
हो आणि आता ही घरी गर्दी आहे खाण्याची, सगळे बसलेत. हो खूप मोठे स्टॉल्स आहेत. आता बघू काय खाऊ. मांडे गरम गरम. सो मी घेतलंय हांडवे.
आणि भजी
काय द्यायचं? मसाला पापड, चाट पापडी, मसाला शेंगदाणा.
माऊ काय तू काय खातीये? कशात बसलीये? हांडवा, पापड, मसाला पापड आणि काय भजी.
मुझे क्या दे दो? वो तीखा है, तीखा है वो. वो बाहर का ले लो. <laughs> मुझे दे दो, मुझे दे दो. हिंदीच येते मध्ये. कुठं कुठं सापडली पण ही ट्रॉली?
गाडी आली, गाडी आली. एक शोधली.
हा इथं धर, हा धर, चल.
गाडी आली, गाडी आली.
रुका, मी फोन कर. चला चला, गाडी गाडी. म्हणून धरून उभं राहा. पण तिकडे येईल. मांडेला सगळ्यात जास्त गर्दी आहे आणि संपल्या पण, इतकी लाईन होती, त्यामुळे आम्ही दुसरं पटापट खाऊन घेतलं आता, कारण की ऑलरेडी 10 वाजत आलेत होते. आणि तिला शेळीच बघायची आहे, जी आम्ही फ्रंटला सुरुवातीला येताना बघितली. आणि अजून काय बघायचंय? शेळी जाईल निघून आता, रात्र झाली बघ. तू काय खाल्लं? तू काय खाल्लं? कोंबडी खाल्ली. सगळीकडे मोस्टली मासवडी, पाटवडी, मांडे, त्याच्यानंतर काही ठिकाणी आहेत शेंगोळे वगैरे. सो मोस्टली तेच आहेत, भरीत, भाकरी असं काही गोष्टी. सो मी ते मसाला काय अंगावर येते शैली, हात नाही लावायचा.
नाही.
हा चावते पण बर देशला चावते.
चावते. देशाला.
मग काय करणार तू?
मारणार.
मारणार नाही, दूर चांगली तू स्ट्रॉंग आले.
नाही. चांगले.
आणि दुरून बघायचं.
नून.
हा शेळी. आणि कोंबडी कशी कलरची होती?
लाल लाल.
लाल लाल होती. आणि अजून कोणता कलर होता? काळा, ब्लॅक. काय आहे?
कोळंबी फ्राय.
कोळंबी फ्राय. कोळंबी फ्राय खायचंय तुला? सोलकडी प्यायची तिला.
करी करी.
काय खायची का? नॉर्मल थाळी आहे ना अशी, काही विशेष नाही. बघ इकडे सगळे चिकन थाळी, फिश असं सगळं आहे.
हात नाही लावायचे बेबी. ओ बाबा.
तिला ते बाळ आवडले. काय करते म्हणून लाड लाड करते ते दोघे एकमेकींच्या लाड लाड करता. ओ लाड लाड ओ. <laughs> सगळ्यांसोबत खेळणार. मज्जा ये मज्जा. हा पण कर बेबी, डान्स करते मग तू पण कर. बेबीला दाखव, बेबीला बाळा, बेबीला म्हणू, बेबीला डान्स दाखव ना. इकडे बेबी, ही बेबी इकडे आहे बघ.
त्या बेबीला, त्या बेबीला, दीदीला नाही.
बेबीला.
बेबी सॉक्स आणि हा बेबी सगळीकडे पळते, नुसती पळवते म्हणून तू. हा काय भेटलं? नको नको ते नको. पार्सल पण आहेत का? मोदक. सो 11 वाजलेत आणि आम्ही आता घरी चाललोय. अजूनही गर्दी आहे आणि थंडी तशी कमी आहे, त्यामुळे बरं झालं. गर्दी असल्यामुळे थंडी जाणवली नाही. मस्त आहे. 25 तारखेपर्यंत आहे. जर जे पुण्यात असतील तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. ज्यांना जे रेग्युलर पुणेकर आहेत त्यांना माहितीच असेल की नेहमीच असतं दरवर्षी. आमचं मिस झालेलं, सो यावेळेस आम्ही मग आठवणीने ट्राय केलं. काही काही पदार्थ चांगले आहेत, जसं मी रुहीसाठी बाजरीची खिचडी इन्स्टंट, मिलेट पॅनकेक, त्यानंतर गुळाची आवळा कँडी वगैरे अशा काही काही गोष्टी घेतल्यात ज्याच्यात शुगर नाही आणि गूळ यूज आहे, असंच मोस्टली आम्ही घेतलं. आता तिला पण खाता येईल. वेगवेगळी चिक्की छान छान होत्या. बरंच हँडमेड कुरड्या, शेवया, पापड चांगले चांगले होते. सो मी तिच्यासाठी पालक मेथीचे पापड वगैरे असं खूप काही घेतले. खूप वस्तू झाल्यात. मातीचे 1-2 भांडे घेतलेत. जर पारंपरिक काही खूप बघायचं असेल छान छान वस्तू गावाकडच्या तर छान छान आहे. सो नक्की व्हिजिट करा, चांगली प्लेस आहे. सो रुहीला अजूनही घरी जायचं नाहीये, तिला खालीच खेळायचंय अजून पण. 11 वाजले तरी तिला झोप पण येत नाही. रोज झोपते पण आज झोपत नाही. माती खेळते, माती नाही खेळायची बाबा. हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. आम्ही आता चाललोय घरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत तुमचं आईपट आणि बाईपट दोन्ही एन्जॉय करा. बाय. तिला जायचंच नाही अजून घरी. नाही आता बाय करा, बाय. नाही नाही. घेऊन दिला ना, घेतला ना. हा. एकच असतो मग, दोन दोन नसतात, एकच घेऊन देणार होते. एकच मागते बघ ना.
कुठे चालला?
हा. एकच घेतलं म्हणे. मग तू एकटीला एकच असतो.